पण 3860 झाले. तेल आणि शेंगदाण्याचे आणि मिठाचे वंदनाने पैसे दिले. परत तो हिशोब काढते. कॅश आहे माझ्याकडे, पण माझ्या अकाउंटला आले नाही.
हाय, गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात? मजेत ना? मजेत असायलाच पाहिजे. मी अनुजा जाधव तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते, ज्याचं नाव आहे आवड तुमची आमची. 2-3 दिवस झाले व्हिडिओ काढलेले नाही, कारण थोडी तब्येत पण बरी नव्हती आणि व्हिडिओ काढायला वेळच नव्हता, बाकीची कामं होती त्याच्यामुळे. तर आज आहे देवीची 7वी माळ आणि मी तयार झालेली आहे, आंघोळ वगैरे झालेली आहे. आता देवपूजा वगैरे करते, आवरते आणि देवीला साडी नेसवण्यासाठी जाते. चला मग भेट.
देवपूजा वगैरे झालेली आहे आणि बाकीचीही घरातली कामं झालेली आहेत, परंतु आता परीसाठी टिफिन बनवायचा होता प्रांजलसाठी आपल्या, तर तिच्यासाठी चपाती आणि भाजी बनवलेली आहे. तर चपाती बनवली मी. ती एकटी आहे तरीसुद्धा तिच्यासाठी जेवण बनवणं गरजेचंच आहे, कारण स्कूलमध्ये जाते, 12:30 ते 5:30 स्कूल असते. भले आपला उपवास असला तरी मुलांसाठी करणं हे गरजेचंच असतं आपल्याला. तर तसंच माझंही काही झालेलं आहे, कारण ती एकटी आहे आणि मी सुद्धा एकटी आहे, माझा उपवास आहे, बाकी तिचे पप्पा वगैरे बाहेर गेलेले आहेत, त्याच्यामुळे जेवणाचं असं काही एवढं काही टेन्शन नव्हतं, तरी पण मग टिफिन तिच्यासाठी बनवावाच लागतो. नंतर इथे स्वयंपाक वगैरे आवरल्यानंतर प्रांजलची तयारी केलेली आहे स्कूलची, कारण स्कूललासुद्धा जायचे आणि मला देवीला साडी नेसवण्यासाठी सुद्धा जायचं आहे. तर मग यायला उशीर होतो आणि मग आल्यानंतर मग खूप गडबड होते, त्याच्यामुळे मी म्हटलं पहिलं टाईम आहे तर तुझं आवरून देते आणि मग नंतर मी जाते. तर इथं आमच्या दोघींची मस्त गप्पा चाललेल्या आहेत आणि ती मला शाळेतलं सांगत आहे. TV लावलेली आहे, गाणीसुद्धा म्हणत आहे मध्ये मध्ये, तुम्ही बघू शकतात. वातावरण खूपच खराब झालेलं आहे. आमच्या इकडे कंटिन्यू पाऊस आहे. बऱ्याच ठिकाणी पूर वगैरे सुद्धा आलेले आहेत. खूप लोकांचं नुकसान झालेलं आहे. शेती पाण्याखाली पूर्ण उद्ध्वस्त झालेली आहे. तर या पुरामुळे भरपूर लोकांचा संसार असा उद्ध्वस्त झालेला आहे. तर त्याच लोकांना आपल्याला थोडीशी मदतसुद्धा करायची आहे. तर तिकडे सुद्धा जाणार आहोत आपण. इथे वेणी घालून झालेली आहे आणि आता आलेलो आहे आम्ही देवीकडे. म्हणजे देवी ही आमच्या घरापासून खूप लांब आहे, मंडळ आमचं स्टेशनला आहे. तर आम्ही तिकडे दररोज सगळेजण जातो आणि देवीचा साज शृंगारसुद्धा करतो. खूप साऱ्या महिला येतात आणि सगळे आम्ही एकत्र मिळून हे सर्व करत असतो. तर ही ब्ल्यू साडीमधली वैशाली आहे आणि आज तिने ओटी भरलेली आहे. तर तिच्याकडून साडी होती देवीसाठी, तर तिने ओटी वगैरे भरलेली आहे आणि तिची साडी आम्हाला आज नेसवायची होती. तर आम्ही अजून 2-3 मैत्रिणींची पण वाट बघत होतो. तोपर्यंत म्हटलं तू साडी वगैरे ओटी भरून घे म्हणून. आज देवीला घागरा साडी नेसवली होती. तर कशी वाटते देवी आमची सांगा नक्की. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या नेसवण्याचा आम्ही सर्वजण प्रयत्न करतो. त्याच्यामध्ये साडी नेसवण्यामध्ये दीपा एक्सपर्ट आहे. तर खरंच खूप छान प्रकारे ती देवीला साडी नेसवते आणि आम्ही तिला सर्व हेल्प करतो. तर इथे सर्व साडी वगैरे नेसून झालेले, प्रत्येकाचं फोटो सेक्शनसुद्धा झालेले आहे आणि आता आरतीची तयारीसुद्धा.
जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव. ब्रह्मांडी माळा विषय कंठ करती सुंदरांच्या माळा विभूतीचे गळण शीतकंठानी आले त्या माझी अवचित सापडले ते शूर्पणे प्राशन केले. ओ वाळू भावार्थी ओ वाळू तुझ कर्पूर गाव स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावार्थी ओ वाळू तुझ कर्पूर सुरमतनी हो दैत्या सुरमतनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी हेतू भक्ता लागे पावस लवलाही नरहर तल्लीन झाला
नरहर तल्लीन झाला पदपल्लेशा. जय देव जय देवी महिषासुरवदनी हो महिषासुरवदनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेवकी साधू संत मनुवेदला माझा आरती ज्ञान राजा. लोपले ज्ञान जगी हितने नाती कोणी अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेवकी साधू संत मनुवेदला आरती ज्ञान राजा.
हे यो
विठ्ठले माझे माऊली दे माझे माऊली दे निद्रावरी कड निद्रावरी कड ठेवूनी वाट मी पाहे. हे यो विठ्ठले माझे माऊली दे माझे माऊली दे निद्रावरी कड.
आरती वगैरे झालेली आहे आणि आता घरी आलेली आहे. प्रांजलला स्कूलला सोडलेलं आहे आणि इथे आलेलो आहे आता दुकानामध्ये. तर थोडीशी मदत म्हणून बिस्किटचे पुडे वगैरे घेतलेले आहेत एक बॉक्स आणि ती मदत करायची आहे. तर आपण जाणार आहोत शॉपवर. तर इथे बघू शकता खूप साऱ्या मैत्रिणी आलेल्या आहेत मदतीला. तर नीलम मॅडम, विद्या मॅडम यांचे करावे एवढे कौतुक कमीच आहे, कारण प्रत्येक गोष्टीत त्या पुढे असतात आणि प्रत्येकाला मदतीचा हात असतो त्यांच्याकडनं. तर आता तुम्हाला माहितीच आहे पूर आलेला आहे आणि तिथे भरपूर लोकांचं नुकसान असं झालेलं आहे, खाण्यासाठी अन्नसुद्धा नाही आहे. तर फूल ना फुलाची पाकळी म्हणून आमच्याकडून म्हणजे दिशा महिला मंडळाकडनं मंचाकडनं थोडीशी मदत, प्रत्येकाने ही मदत केलेली आहे. तर त्यांचे सर्वांचे धन्यवाद आणि ज्यांनी ज्यांनी मदत केलेली आहे त्यांचे. तर खरंच आणि ही मदत करूनसुद्धा ती तिथपर्यंत पोहोचवणंसुद्धा गरजेचं आहे. त्याच्यासाठी ह्या सर्व आपल्या मैत्रिणी मदतीला आलेल्या आहेत आणि सर्वांनी एकत्र येऊन हे पॅकिंग वगैरे केलेलं आहे. तर तुम्ही पुढे बघू शकता खूप छान वाटतं असं कोणतंही कार्य सर्व मिळून पार पाडतात तेव्हा. तर खरंच दिशा महिला मंचाचे मनापासून धन्यवाद.
आम्ही कालच येऊन गेलो. उपवासाचा समोसा आहे ना. बाकी सगळ्यांचे उपवास आहेत वाटतं.
हे बनलेले आहेत पॅकेट.
संध्याकाळी माझा उपवास होता.
आपल्या ग्रुपमधल्या प्रत्येक व्यक्तीने मदत केलेली आहे. तसेच बाहेरच्याही लोकांनीसुद्धा खूप सारी मदत केलेली आहे. तर त्यांनी आणून देण्याचं काम केलं होतं इथे. तर प्रत्येक गोष्ट एकत्र असल्यामुळे ती शॉर्टिंग करण्यापासून ते प्रत्येकाला पुरेल असे 1-1 किलोचे पॅकेट बनवण्यापर्यंत हे सगळं मैत्रिणींनी आम्ही केलेलं आहे. आणि प्रत्येकाला अशा 25 किलोचे एक एक पिशवी बांधलेली आहे. त्याच्यामध्ये सर्व गोष्टी टाकलेल्या आहेत. तांदूळ, पोहे, रवा, सर्व प्रकारच्या डाळी, कोलगेट, तेल, साबण, बिस्किट वगैरे हे सुद्धा टाकलेलं आहे. त्याचबरोबर महिलांसाठी साड्या वगैरे सुद्धा दिलेल्या आहेत. साड्या, पेटीकोट हे सुद्धा दिलेलं आहे. तर आज खूपच धावपळ झालेली आहे आणि आज खूप थकलेली आहे, त्याच्यामुळे मी थोडा आराम करत होती आणि प्रांजल इकडे अभ्यास करत होती. तर हा व्हिडिओ तिने शूट केलेला आहे स्वतःचा आणि मला बोलली, मम्मी हा व्हिडिओ माझा टाक म्हणून. तर मी याला व्हॉइस ओव्हर देत आहे, आवाज देत आहे.
तर गाईज, आत्ताच मी शाळेवरून आलेली आहे आणि मी अभ्यासाला बसली, लगेच खाऊन पिऊन खायला अभ्यासाला बसली, कारण की माझी आता या 1 तारखेपासून ओरल चालू होणार आहे, म्हणून मला थोडासा अभ्यास पण पेंडिंग राहिलेला, म्हणून मी तो करणार आहे. आणि मम्मी खूप आल्यावर थकलेली होती, म्हणून मला ते काय बरं वाटलं नाही. सो आई आपल्यासाठी एवढं करते, मग आपण आईसाठी थोडंसं करायला पाहिजे, म्हणून मी तिची हेल्प केली. झाडू मारला आणि दिवाबत्ती करणार.
तर प्रांजल मला प्रत्येक गोष्टीमध्ये मदत करत असते, म्हणजे घरातल्या कामामध्ये मी कधी कंटाळली वगैरे तरी मदत करत असते आणि ती माझ्या चेहऱ्यावरून माझा मूड सर्व ओळखत असते. तर इथे तिने झाडू वगैरे मारलेलं आहे, देवपूजा केलेली आहे. तर खूप छान वाटतं की बाबा कधी आपण एखाद्या वेळेस थकल्यानंतर आपल्याला मदत करायला घरात कोणीतरी आहे म्हणून. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत बाय बाय. आणि जे नवीन असतील त्यांनी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.